चंदगड नगरपंचायतीसाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा. राष्ट्रवादी, काँग्रेस आणि स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन. राजर्षी शाहू विकास आघाडी विरुद्ध भाजप चंदगडची निवडणूक रंगणार.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू विकास आघाडीकडून उमेदवाराची घोषणा आज चंदगड येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात करण्यात आली. पत्रकार परिषदेनिमित्त झालेल्या या शक्ती प्रदर्शनाला माजी आमदार राजेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाभुळकर, रामराजे कुपेकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या आघाडीकडून आगामी निवडणुकीय दयानंद काणेकर यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. तसेच नगरसेवक पदासाठी 17 उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली असून यात सुधा गुरबे, सुधीर पिळंकर, फिरोज मुल्ला, रिजवाना नाईकवाडी, नवीद अत्तार, सिकंदर नाईक, प्रमोद कांबळे, जयश्री वनकुंद्रे, संगीता चौकुळकर, प्रियंका परीट, सुभाष गावडे, सानिया आगा, इंदू कुंभार, प्रेरणा हळदणकर, प्रसाद वाडकर.